मला वाचवा, माझे जबरदस्तीनं लग्न लावत आहेत, हा थरकाप उडवणारा आवाज मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षात घुमला. फोनच्या दुसऱ्या टोकाला एक होती अल्पवयीन मुलगी. परिस्थिती गंभीर होती, वेळ हातातून निसटत होता आणि प्रत्येक सेकंद महत्त्वाचा ठरत होता. कॉल मिळताच महिला अंमलदारांनी तातडीनं वरिष्ठांना कळवले. अपुरी माहिती असूनही स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क साधत हालचाली सुरू केल्या. काही क्षणातच एक पथक सज्ज झाले आणि अवघ्या पाच मिनिटात लग्नाच्या मांडवात पोलीस दाखल झाले. त्या क्षणी एका निरागस जीवाला बालविवाहाच्या जाळ्यातून सुटका मिळाली. यातून आज हे स्पष्ट होत आहे की नियंत्रण कक्षातील महिला पोलीस फक्त फोन रिसीव्ह करत नाहीत, तर अनेकांचं आयुष्य वाचवतात. दररोज नियंत्रण कक्षात पाच ते साडेपाच हजार कॉल्स येतात. महिला, लहान मुले, वृद्ध, अपघातग्रस्त, वाहतूक समस्या, आगीसारख्या भीषण घटना. प्रत्येक संकट वेगळं, पण मदतीची आस एकच. या सर्वांमध्ये पोलीस महिला पोलिसांचा संयम, तत्परता आणि संवेदनशीलता ठळकपणे जाणवते.